नमस्कार मंडळींनो, स्वागत आहे आपलं न्यूज अपडेट चॅनलमध्ये. आपल्यासाठी एक अत्यंत महत्त्वाचा विषय घेऊन आलेलो आहे. SC/ST समाजातील व्यक्तींचा अत्याचारामुळे मृत्यू झाल्यास त्यांच्या वारसांना सरकारी नोकरी मिळेल का? याबद्दल आज आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा बघा कुणीही स्किप करू नका. सर्वप्रथम आपण पाहूया SC/ST वरील अत्याचार प्रकरणात ॲट्रॉसिटी ॲक्ट म्हणजे S C S T Prevention of Atrocities Act लागू होतो. या कायद्यानुसार कायद्यानुसार पीडित व्यक्तीवर अत्याचार झाल्यास, सरकारी पातळीवर अत्याचार झाल्यास अनेक प्रकारची मदत दिली जाते. पण अत्याचारामुळे मृत्यू झाल्यास काय होते? अशा प्रकरणात पीडित कुटुंबाला सरकारकडून आर्थिक मदत तर मिळतेच, पण काही विशेष प्रकरणामध्ये कुटुंबातील एक पात्र वारसाला सरकारी नोकरी देण्याची तरतूदही आहे. जिल्हाधिकारी किंवा विभागीय आयुक्त यांच्या तपासानंतर पीडितांचा मृत्यू अत्याचारामुळे झाला आहे हे सिद्ध झाल्यास कुटुंबातील पात्र व्यक्तीने अर्ज केल्यास ही नोकरी देण्यास प्रशासन पुढे येऊ शकते. कोणत्या नोकऱ्या मिळू शकतात? क्लास थ्री किंवा क्लास फोर गटातील नोकऱ्या. शिक्षण, महसूल, ग्रामीण विभाग, पंचायत राज, आरोग्य अशा विभागामध्ये उपलब्ध जागा आहेत. कागदपत्रे यासाठी कोणकोणते लागतात? मृत्यू certificate, postmortem report, F I आरवर चार्जशीट, ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत जातीचे प्रमाणपत्र, नातेवाईक वारस दाखला, अर्जदाराचे शैक्षणिक कागदपत्रे. यानंतर जिल्हाधिकारी स्तरावर समिती बसवली जाते आणि सत्यता पडताळल्यानंतर कुटुंबातील पात्र वारसाला नोकरी देण्याची प्रक्रिया सुरू होते. महत्त्वाची नोंद तुम्ही घ्या, ही नोकरी स्वयंचलितपणे मिळत नाही. मृत्यू अत्याचारामुळे झाला हे निष्पन्न होणे आवश्यक आहे आणि कुटुंबाने प्रशासनाकडे नियमितरित्या अर्ज करणे आवश्यक आहे. शेवटी काय आपण पाहूया, शेवटी काय लिहिलेलं आहे ते. तुमच्या परिसरातील एखादी अशी एखादी घटना घडल्यास संबंधित कुटुंबाला या तरतुदीची माहिती द्या. त्यांना योग्य कागदपत्रे गोळा करण्यास आणि अर्ज प्रक्रियेस मदत करा. धन्यवाद. अशाच अपडेटसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व समोरील बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.